नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही योजनेचा GR जो आहे शासन निर्णय जुलै 2024मध्ये जाहीर करण्यात आला होता आणि या योजनेअंतर्गत पाहू शकता विविध जे 1 लाखपेक्षा जास्त जे प्रशिक्षणार्थी आहेत विविध आस्थापनांमध्ये, ज्या सरकारी किंवा ज्या खाजगी आस्थापना आहेत यामध्ये रुजू झाले होते. जवळजवळ 1 लाखपेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी रुजू झाले होते जुलै ऑगस्ट 2024मध्ये. आता या सर्व प्रशिक्षणार्थींचा जो कालावधी आहे हा संपत आहे फेब्रुवारी, मार्च, जानेवारीमध्ये. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सगळ्यात जास्त जे प्रशिक्षणार्थी आहेत यांचा कालावधी कार्यकाळ संपत येत आहे. तर या संदर्भात पाहू शकता पुढची काय उपाययोजना जी आहे या संदर्भात कार्यकाल वाढवला जाणार आहे, त्यांना परमनंट केले जाणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये काय काय प्रोसेस होणार आहे तर या संदर्भातली अपडेट आलेली आहे. तर पाहू शकता यामध्ये जी प्रोसेस आहे या भरती अंतर्गत, म्हणजे हे जे कार्यक्रम जो होता प्रशिक्षण योजना, या योजनेअंतर्गत जे वेतन दिलं जात होतं मानधन, तर हे सध्या चालू आहे. पुढच्या महिन्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्चमध्ये यांचे जे कार्यकाळ संपत आहेत, तर यासाठी पाहू शकता कार्यकाळ वाढवण्यासाठी जे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यामार्फत जो महामोर्चा जो आहे आझाद मैदान येथे करण्यात आलेला होता. 16 जानेवारी 2025 रोजी हा महामोर्चा आयोजित करण्यात आला होता. आता यानंतर पाहू शकता उपमुख्यमंत्री जे आहेत यांना सुद्धा त्या संदर्भातलं निवेदन जे आहे देण्यात आलेलं आहे. बैठक घेऊन या संदर्भातला निर्णय तातडीने घेण्यात यावा या संदर्भातलं जे निवेदन आहे देण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आता सध्या माहिती मिळालेली आहे. त्यानुसार पाहू शकता हे जे परिपत्रक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे हे पालघर जिल्ह्यासाठीचं परिपत्रक जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पालघर जिल्ह्यासाठीचं हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं होतं. तर यानुसार पाहू शकता सर्व खाते प्रमुख जिल्हा परिषद पालघर अंतर्गत, त्याचबरोबर सर्व पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्यासाठीचं हे परिपत्रक जे आहे प्रसिद्ध करण्यात आलं होतं. याचा विषय पाहू शकता तुम्ही, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत उमेदवार 6 महिने, 6 महिनेच महत्त्वाचं आहे, 6 महिनेच कार्यरत राहतील याची दक्षता घ्यावी. पाहू शकता विषय असा आहे म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्या आस्थापना आहेत या सरकारी आस्थापनामध्ये रुजू झालेली पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत येथे रुजू झालेली 6 महिन्यासाठीच्या कालावधीसाठीच कार्यरत राहतील याची दक्षता घेण्यासाठीचा हा याच्यामध्ये परिपत्रक जे आहे पालघर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. तर यानुसार पाहू शकता यामध्ये शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना संदर्भीय शासन निर्णयान्वये सुरू केलेली आहे. जिल्हा परिषद पालघर तसेच अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी 6 महिनेकरता नियुक्त करण्यात आलेले आहेत. या पत्राद्वारे आपणास कळवण्यात येते की कार्यालयात कार्यरत प्रशिक्षणार्थी हे नियुक्त केलेल्या दिनांकापासून 6 महिन्यापर्यंतच कार्यरत राहतील याची दक्षता घ्यावी व याची आपण स्वतः पडताळणी करून सर्व उमेदवारांचे 6 महिने झाल्यानंतर जेवढे दिवस उमेदवारांचा कार्यकाळ आहे त्या तारखेपर्यंतच हजेरी ऑनलाईन करण्यात यावी. म्हणजे पाहू शकता तुमचा कार्यकाळ तर संपत आहे, याच्यामध्ये तुम्ही ऑगस्टमध्ये जॉईन झालेले आहे, फेब्रुवारीमध्ये तो कार्यकाळ संपत आहे. तर कार्यकाळ संपल्यानंतर ते उमेदवार प्रशिक्षणार्थी आहेत यांची ऑनलाईन हजेरी त्याच्यानंतरची अपडेट न करता फक्त तेवढ्या दिवसांसाठीच जी ऑनलाईन हजेरी आहे ती देण्यात यावी. या संदर्भातलं जे परिपत्रक आहे हे जारी करण्यात आलं आहे, प्रसिद्धीपत्रक आहे. तरी आपण आपल्या विभागात कार्यरत प्रशिक्षणार्थी यांचे 6 महिन्यांचा कार्यकाळ बरोबर आहे किंवा नाही त्याची खात्री करून घेण्यासाठी सर्वस्वी जबाबदारी आपली राहणार आहे. म्हणजे पाहू शकता या पद्धतीने शासनातर्फे अद्यापही कोणत्या पद्धतीने जी जिल्हाधिकारी आहे त्याचबरोबर जिल्हानिहाय या संदर्भातली कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे 6 महिने पूर्ण झाल्यानंतर या उमेदवारांचे जे ऑनलाईन त्यांची हजेरी आहे ती ऑनलाईन हजेरी त्याच्यामध्ये अपडेट न करावी अशा संदर्भातलं हे परिपत्रक आहे. हे चेक केलं जाऊ शकतं, पालघर जिल्ह्यासाठीचं आहे. तर या संदर्भात प्रत्येक जिल्ह्यासाठीच्या या सूचना ज्या तालुकानिहाय आहे जिल्ह्यासाठीच्या या सूचना देण्यात आलेल्या असतील. तर यानुसार पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे रुजू झालेले प्रशिक्षणार्थी आहेत यांना पुढची आता जी महत्त्वाची अपडेट आहे ती लवकरच दिली जाऊ शकते की नक्की काय होणार आहे. कारण पाहू शकता जुलै ऑगस्ट 2024मध्ये जे जॉईन झालेले रुजू झालेले प्रशिक्षणार्थी आहेत यांचा कालावधी फेब्रुवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात संपत आहे. आता संपल्याच्या अगोदरच काहीतरी जी महत्त्वाची अपडेट आहे किंवा घोषणा जी आहे ही केली जाऊ शकते. आणि जर काही घोषणा येत नाही आहे तर पाहू शकता जो शासनाने जो शासन निर्णय जारी केला होता जुलै 2024मध्ये यानुसार स्पष्ट सांगण्यात आलेलं होतं की 6 महिने पूर्ण झाल्यानंतर त्याच्यानंतर जे नवीन उमेदवार असेल, नवीन प्रशिक्षणार्थी म्हणजे त्यांच्या शैक्षणिक पात्रतेसह त्या जागेवर रुजू केले जातील. म्हणजे यानंतर प्रशिक्षण झाल्यानंतर त्या उमेदवारांना त्यांचं अनुभवाचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र देऊन त्यांना पुढचे जे जॉब आहेत त्यासाठी ते स्वतः प्रयत्न करू शकतात. तर अशा पद्धतीने हे परिपत्रक जे आहे जारी करण्यात आलेलं आहे. ही महत्त्वाची अपडेट आहे. यानुसार समजू शकतं की पुढची जी अपडेट आहे ती कशा पद्धतीने असू शकते. सध्या तर या पद्धतीने तुमची जी ऑनलाईन हजेरी आहे तेवढ्याच दिवसापर्यंत 6 महिन्यापर्यंतच अपडेट केली जाणार आहे. आता यानंतरची पुढची प्रोसेस कशी असेल हे महत्त्वाचं आहे. या संदर्भात सुद्धा अपडेट जारी केली जाईल शासनामार्फत. सध्या जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत प्रत्येक जिल्हानिहाय हे त्यांचे त्यांच्या ज्या समिती आहेत, पंचायत समिती आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे आमदार आहेत यांना त्यांचं जे निवेदन आहे हे सादर करत आहेत. त्याचबरोबर या संदर्भातली अपडेटसुद्धा लवकरच येऊ शकते. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काही ना काहीतरी महत्त्वाचे अपडेट येण्याची शक्यता आहे आणि या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.